उठ बाई, कोणी आहे ना काय माहिती बाई. हा कोणी पाहिलं तर बाई मॅटर.
काय लाका इतका उशीर असतोय लाका.
ऐक आता, तुला कळतं का नाही? तू आपण कालच भेटलो होतो ना.
अरे मला हीच होत नाही तुला भेटल्याशिवाय, म्हणून दिवसच जात नाही, काय करू?
अरे असं कसं बोलतो, इथं कोणी जर पाहिलं ना खरंच मॅटर होईल.
अरे कोण बघणार आहे तवा? आणि बघितलं तर लग्न करू आपण डायरेक्ट, काय एवढं टेन्शन घेतो तू?
हा लग्न करून आहे का काही? नुसतं लग्न करून कमवायचं काय तरी.
अरे माझा तुझा जीव आहे ना, कामाचं बघू नंतर.
अरे नुसतं जीवानी नुसतं लग्न.
तुझं बी शिक्षण झालंय, माझं बी शिक्षण झालंय,
पण माझ्या घरचे मन पर लगेच नाही म्हणते, तुला सांगते.
नको टेन्शन घेऊ लागा तू, खरंच माझं ऐक तू.
आणि तू नाही हे भेटा भेटा सारखं सारखं ते ना सोडून दे आता. हे बघ, असं भेटण्यापेक्षा ना तू काहीतरी कामधंद्याचं बघ, जेणेकरून माझ्या घरचे तरी हा म्हणतील लग्नाला.
अरे कामाचं तर बघतोयच की, का बघत नाही का तवा? तुला तर माहिती आहे ना
आहे. अरे हो, पण मग तू थोडंसं कामाचं पाहिलं ना, आपलं लग्न खरंच होईल आणि घरच्यांच्या मर्जीनं पण होईल.
लग्न तर होईनच ग, आपण थोडं बाजूला चल ना.
मग अरे येडा झाला का तू?
ही तर कुठं बसणार, बाजू जाऊन बसू झालं तो तुझं माझ्या प्रेमच नाही कडे मग खरं, मग तसं का करते मग तू?
काही नाही, इथंच बोला ना, इथूनच जाय आता. तोच म्हणजे काय, तू माझं सगळ्यात जास्त ना तुझ्यावरच प्रेम आहे, पण तू थोडी काही सिच्युएशन समजून घेत जाय. इथं कोणी जर पाहिलं ना,
तो तू ना प्रत्येक गोष्टीला मला लांब लांब करते बघ.
लांब लांब नाही करत रे, तू पण समजून घे ना थोडस. अरे हाय बाबा माझं प्रेम तुझ्यावर. काय काय?
बरं ऐक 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 ना, तो लगेच लांब दाखल दी बा, मला तुझं पटत नाही.
अरे येडे झाला काय तू?
कोण रे तू? कोण? अरे ह्याच्यासाठी आली का तू?
मी
अरे आतापर्यंत फक्त ऐकत होतो लोकांचं, पोरगी काहीतरी उद्योग करते, आता तर डोळ्यांनी पाहायला भेटले. कवर सांगायचं तुला,
पप्पा, आमचं एकामेकावर प्रेम आहे आणि
तोंडच फोडीन. प्रेम आहे ह्याच्यावर, ह्या उदारावर. अरे याची लायकी कुठं, आपण कुठं?
आमचं खरंच लय जीव आहे,
आम्हाला लग्न करा.
हे बघ मुस्कट फोडीन. लय प्रेम आहे. काय कमवतो तू? खायचं काय? तुझा अवतार. लायकी आहे का आपली? लायकी का या पोरी बरोबर लग्न करायची?
पप्पा तू होईल, लागेल कामाला.
काहीतरी होईनच की.
तुझं बी तोंड फोडाल.
ऐक, आमचं दोघांचं लय प्रेम आहे, आम्ही दोघं जगू शकतोय,
सोड ना, सोड ना, सोड ना. अरे खातान काय प्रेमाने पोट भरतं का?
आम्ही दोघं काम करून खाऊ.
काय काम करायचं?
पप्पा आम्ही कमवू आमचं.
काय कमावणार? काय कमावणार तू?
पप्पा मला याच्याशीच लग्न करायचंय.
अरे काय चाललंय लग्न करायचं? बघ
पप्पा त्याला मारू नका, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
मग काय?
असं काय करताय तुम्ही?
हा तू सांगायचं मला प्रेम आहे आणि मी लगेच मान्य व्हायचं, लग्न करून दे तुझं या भिकारी बरोबर. चल तू चल, आता तुला घरी गेलो दाखव.
होईन की माझं काहीतरी पण.
पप्पा नका ना.
सोड सोड सोड, चल चल, तुझ्याकडे बघतो आता घरी गेलो.
पप्पा
प्रेम प्रेम.
पप्पा पप्पा माझं प्रेम आहे त्याच्यावर. पप्पा असं नका ना करू.
हा गुरांचंच बघ तू, हिच्याकडे कोण लक्ष ठेवायचं?
आपण तरणे ताटे पोरीला तुम्ही मारताय, झालं तरी काय?
तिच्या पाया पडू, पूजा करू तिची.
आपण काय झालंय?
अरे त्या टोन गेला घेऊन बसली होती ती.
कोणच्या टोन गेला?
ते त्या बागात ती पोरग.
काय ग?
आहे आमचं एकमेकावर प्रेम आहे.
अरे लाज वाटते का तुला बोलायला?
बघ बघ बघ.
आता जे आहे तेच सांगते मी.
अरे तुझा तुझा लाड भवतो खातीन घरात बसती निसती. ध्यान ठेवायचं ना, तुझं तोंड फोडलं पाहिजे पहिलं.
अहो काय बोलता तुम्ही असं?
लय लाड झाले तुझी आता, तुझी शाळा कॉलेज सगळं बंद. पहिलं लग्न, एक मुलगा पैसानीच लग्न लावून टाकायचं आता.
इकडे बघा पप्पा, मी तुम्हाला सांगते, मी करीन ना त्याच्याशीच लग्न करीन, तर नाही करणार मी.
बदल त्याच्याशी लग्न करीन, त्याच्याशी लग्न करीन, काय चाललं तुझं?
आहे
अहो पण एवढ्या मोठ्या पोरीवर हात उचलतात का?
मग काय करायचं, पूजा करायची आजी तिला नीट समजून सांग.
मी सांगते तिला समजून, मी समजून सांगते, शांत व्हा तुम्ही.
हे बघ, चांगलं स्थळ पाहणार आणि पहिले तिचं लग्न लावून देणार.
हा चालतंय,
लय लाड.
मी नाही करणार आहे लग्न.
तुम्ही शांत.
हा वीर ढकलून देईन.
अगं असं, अहो मी सांगते ना तिला.
मला चालत ढकलून.
मग सांगायचं समजून.
हा सांगते. अगं ऐक ना बाई,
चल निघ, तिला घरी घेऊन जा.
तुम्ही जा, मी सांगते तिला समजून सगळं.
हा तर तुझ्याकडे पाहिजे परत.
अगं का वेड्यासारखे करायला लागले? अगं लोक नावं ठेवतील की अख्ख्या गावामध्ये. हा
आहे माझं प्रेम आहे का त्याच्या, मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
अगं तुझं प्रेम आहे पण बापाची इज्जत आहे गावामध्ये. तू असं केल्यावर काळ फासतील लोक आमच्या तोंडावर. अगं बाई तू एवढी शिकलेली आहेस, हा तुला चांगलं वाईट सगळं कळते, का तू असल्या भानगडीत पडते? अगं प्रेम प्रेम काय नसतं, जेव्हा पोटाला भूक लागते ना तेव्हा सगळं कळतं. हे बघ तुझे वडील चांगला मुलगा बघतील आणि तुझं लग्न करून टाकतील. नको असं वेडापणा करू बाई.
आहे पण मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
अगं का तू असं करते बाई?
आम्ही मिळून कमवू काय कमवायचंय ते.
हे बघ प्रेम फक्त 4 दिवसाचं असतं. जेव्हा तुझ्या अंगावर कष्ट पडतील ना, अडचणी येतील ना, तेव्हा तुला कळल. ऐक ग ऐक, बापाचं ऐक, असा वेडापणा करू नको बाळा, करू नको. आम्ही आई वडील काही तुझं वाईट करणार आहे का? हा
नाही वाईट करणार, पण मी करीन ना तर त्याच्याशीच लग्न करीन.
हे बघ तू शिकतेस ना, तू सुज्ञान आहेस, तुला तू
आहे हे बघ, मला काहीच ऐकायचं नाही. मी करीन ना त्याच्याशीच लग्न करीन, ना तर मी विष घेईन आणि मरून जाईन.
ऐक ना माझं, ऐक ना अगं.
सोड तिकडे. तू
झाली तुझी समाधान आता?
अरे तू किती वेळा माग मग असं कवर फिरणार आहे तू? तू एक काम कर, लग्न करून टाक आता दुसरं झालं. आणि जे आपलं मागं होतं ते जा विसरून आता. होतं प्रेम माहिती आहे, आणि आता माझं लग्न झालेलं आहे, तुला किती वेळा सांगायचं?
अरे तुझ्यासारखी नाही रे भेटायची मला खरंच.
अरे बाबा तू काहीतरी कर, पण तू ना असं ना माझ्या इकडे घराकडे येत नको जाऊ बरं, मला प्रॉब्लेम होतील त्यांनी.
हां, अरे माझ्यामुळं काय प्रॉब्लेम होणार आहे तुला? हां,
अरे पण झाल्या त्या गोष्टी आता तू सोडून दे ना, कवर तेच तेच लावून धरणार आहे. मी पण माझ्या आता आयुष्यात मी बदल केलाय, मी पण आता माझ्या सुखी संसाराला सुरुवात केली. तू पण एखादी चांगली मुलगी बघून तू पण संसाराला सुरुवात कर.
मग आता काय असून तिकडे, तू चल माया बरं.
अरे तू हे काय करतोय, हातबीत धरून काही बघ, माझ्या नवऱ्याने जर बघितलं ना.
अरे नाही बघत येणार, तू का टेन्शन किती एवढं? पण
अरे पण नको आता, मला नाही यायचं, मला ते झालं त्या गोष्टी तू खरंच सोडून दे आता. माझा नवरा आहे, अरे माझं लग्न झालंय आता.
मी तुला एक सांगू का, मी येलो तरी तुला विसरणार नाही का मी एवढं मी तुला सांगतो मी.
अरे पण मी काय करू मग?
तू चल माया बरं आत्ताच्या आता चल.
मी नाही येऊ शकत,
अरे का तशी करतीस तू?
मी खरंच नाही येऊ शकत आता. मी माझ्या नवऱ्याला सोडून मी नाही येऊ शकत.
तू चल.
का रे बाबा, काय नाटक आहे तुझं? सगळं ऐकलं मी मागून.
हा काय काय नाटक आहे तुझं?
कुठं काय ताव नाटक काय ताव?
मग कशाला तिला त्रास देतोय? सगळं ऐकलंय मी. असं ना तू सोडून दे ना आता, झालं तीच लग्न. ती म्हणते ना एवढं तोंडावर बोलती तुला, दुसरी बघ कर आता.
नाही ना, मला तिच्याशीच करायची लग्न.
हे सांगितलं कळतं काय?
हे बघा, तुम्ही त्याच्यावर हातबीत काय उचलू नका. माहिती मला आमची चुकी आहे, पण लग्न आधी होतं आमचं प्रेम एकामेकावर आणि मला हे तुमच्याशी लग्नच नव्हतं करायचं खरं तर, पण आता
मग केलंय आता काय सोडून देते काय मग?
नाही. मग मी तेच म्हणते, आता झाल्या त्या गोष्टी सोडून द्या आणि तुम्ही त्याला नका त्रास देऊ.
कोण मी त्रास देतोय? मी म्हणतोय माझ्याकडे या, माझ्या बायकोकडे या.
म्हणजे नाही तसं नाही, पण तू पण नको हे करू आता. हे बघा, तुम्ही काय याला मारू बिरू नका, मी सांगेन त्याला समजून. आणि तुम्ही जर याला जर मारलं ना मग मी तुम्हाला सोडून जाईन आणि एकटीच राहीन आयुष्यभर.
एक जा बाबा तू जा, कशाला नादी लागतो, जा दुसरी पोरगी बघ, लग्न कर.
जाई तू आता.
हा त्याला काय तू सगळं सोडून येऊन सगळं सोडून दिलं, त्याला का सोटा नाही एकट्याला मग?
त्याचं पण माझ्यावरच प्रेम होतं म्हणून होत असेल त्याला तकलीफ.
मग आता तू काय, तू पहिलेच आहे ते काय एवढा एका एका सगळ्या जगात एवढाच आजोबा. चल आता डॉक्टर.
अरे ये की बसा. क्लिनिकलाच निघलो होतो, तुम्ही डायरेक्ट क्लिनिकवरनं इकडे झाले की काय?
काय झालं, तिला रात्रभर झोप नाही, नुसतं अशी जागी. आणि तिला काय एक ती पोरगा नुसतं माग लागतात. 2 वर्ष झालं होऊन गेलेलं, लग्न झालंय, पण ते पोर करीत बी काय नुसतं फोटो काढित आणि नुसतं असं बघत बसतं तिच्याकडं, कुठं बी गेलं की हायच.
तो विषय काय?
हा
अहो मग एवढं काय तुम्ही विचार करते त्याचा?
विषय काय झाला, मी जर त्याला पोलीस कंप्लेंट द्यावा किंवा हानमार केली तर ती म्हणते मी तुला बी सोडून जाईन तुम्हाला असले.
अहो तुम्ही आता काय सांगू का, जुने विषय सोडून द्यायचे, आता आपलं वर्तमान काय आहे त्याच्यात डोकं घालायचं. हे बघा, असं ते पोरगं थोडे दिवस येड्यावानी करेल आणि जाईन निघून, आणि त्याचा काय विचार करताय तुम्ही?
होय तू सांग की, तू म्हणलेलं सांग की, त्या मंदिरात तिथं आपण म्हणलं ते तिथे त्याला मंदिरात सांगितलं सांग ना समजून तू.
मी त्याला सांगितलं होतं समजून का माझ्या मागं येऊ नको म्हणून, पण तरी तो येतोय. त्याला मी बोलले की झाल्या त्या गोष्टी आपण सोडून दिल्या पाहिजे. आता मी पण संसाराला लागली, त्यांनी पण एखादी मुलगी बघून लग्न करून संसाराला लागलं पाहिजे, पण तो ऐकतच नाही.
आणि ह्याचा विचार करून करून नुसती डोक्यावर परिणाम केल्यावर करते, नुसतं असं ती बी घांगावल्यावर असते कंटिन्यू.
एक काम करा, तो मुलगा कुठं असेल आता सांगा मला.
समजून काय सांगायचं, बाहेर पोरगी इथंच कुठं असं सावलीसारखंच माग आहे ती.
बाहेर म्हणजे आता इथं बाहेर
तुम्ही बघा तुमच्या घराबाहेर डोकून.
काय?
हा तसलंच आहे.
हे हिरो कोण पाहिजे?
थोडं काम होतं थोडं.
ये हात ये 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 ये.
बस.
हाच का तो?
दुसरं कोणी आहे का?
नाही, हाच होता बसलेला. बोला, काय म्हणणं आहे तुमचं? हो, काय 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 म्हणणं काय?
सांग की आता इकडे इकडे डॉक्टर आहेत, सांग.
डॉक्टर माझा लय जीव होता राव तिच्यावर. अहो झोपलं तरी ती स्वप्नात येते म्हण.
झोपायचे काय करायचं त्याला? दिवसा बी तिच्याच मागं असले काय होणार ते?
अरे सगळं ठीक आहे, पण आता लग्न झाले ना तिचं.
पण मला आता खालतं वरतं सुचत नाही ना, त्याचं काय करू मी?
अरे
काय इच्छा आहे बाबा तुझी? एकदाच सांगून टाक काय
मला तिच्यावर लग्न करायचं.
येते. मी काय करायचं आता?
अरे
चार माणसात बापान लग्न लावून दिलंय, आमचं काय करायचं? तुला करायचं तिच्यावर लग्न होय रे?
नाही.
नाही. हा कळलं.
अरे एकदा लग्न झाल्यावर परत लग्न होत नसतं. आणि तू पण आता सोडून दे विषय, थोडा त्रास होईल तुला, पण विसरून जा.
थोडा? हो डॉक्टर 2 वर्ष त्रासच घेतोय तो, ते पुढं सारखा ना त्याचा काटा.
म्हणजे 2 वर्ष झाली याला.
मग
हे बघ, तुला येडा म्हणतील लोक, असं काय करू नको. आणि हा माणूस तरी किती दिवस सहन करल?
बरं ती स्वतः सांगते ना तू दुसरी पोरगी चांगली बघून लग्न करून टाक म्हणून. बरं तिच्या तोंडातून ऐकायचं तुला काही? ते चांगली म्हणते पोरगी दुसरी पोरगी बघून. होय सांग रे का तू?
सांगितलंय ना मी, दुसरी मुलगी बघ आणि लग्न करून टाक.
माझी लई इच्छा होती तिला गुलाबाचं फुल द्यायचं आणि ते, पण
बघितलं त्याचा काटा अजून तिथंच आहे. दी होत असेल तू समाधान तर दी.
पण हा ते फुल दिल्यावर सोडून जाशील का तू तिला? अरे बाबा, तिचं लग्न झालंय, तिला मूलबाळ <coughs> मूलबाळ होईन तिला. तुला काय कळतं की नाही?
बरं ती प्रेग्नेंट उद्या मुलं बाळ नवऱ्याला दिन सोडून आणि तुझ्याच मागे येईन का? दी तुला फुल देऊन समाधान होत असेल तर. तिने तर सांगितलं तुला काय म्हणायचं नाही काय नाही. दी हो ते काय नाही, मी बी बिन लाजाचे दी का डॉक्टर पैसे काय चुकलंय?
इकडे मग तुझ्यासाठी मी माझ्या हृदयाच्या जवळ ठेवून आणलंय फुल.
खिशात ठेवलंय सांग की सरळ सरळ दी. हा म्हणजे तीच हृदय तुझं तिथं आहे ना. गिरे नाही नको ना गी.
आमचं प्रेम आहे आणि म्हणून तर घेतलं.
हा नाही आहे बरं हा घेतलं घेतलं बस झालं. बघू मोबाईल इकडे.
कशाला? त्याचा डॉक्टर काय प्रॉब्लेम माहिती आहे का? त्याच्या मोबाईलमध्ये फोटो सोडून दुसरं काय नाही. ते नुसतं फोटो बघत बसले काय सुचायचं त्याला. हे बघा, हे डिलीट करून याला फॉर्मॅट करून डायरेक्ट इन्स्टॉलिंगला टाकून द्यायचं, ते काय असेल ते होऊन जाईल.
करा ते सगळं उडून टाका काय असेल ते.
रे धर बघितलं बस झालं. हा धर जा आता. आता काय अजून डॉक्टर सांगा यायला समजून एकदा.
चहा पाणी झालं ना, जा आता.
जा आता विसरून जा. कुठे तू सांग एकदा. हो दे तुझ्या गुड्डीचं ऐकून दे. हा सांग की.
तुम्हाला विसरून जाय, मी तुला पहिले बोलले आणि आत्ताही तेच बोलते.
ऐकलं?
आणि तू एखादी मुलगी बघ आणि लग्न करून टाक आता.
हा आता गुलाबात फुल बी ऍक्सेप्ट केलंय. जा आता, आता परत येऊ नको मग. जा. यांच्या नादी, दोघांच्या नादी लागून माझ्या डोक्यावर परिणाम व्हायचा.
कुठे ए कुठे
जा शेवटचं बाय कर झालं जा मग.
नको,
का ग?
हे बघा, आणि आता तुम्ही पण डोक्यातनं विषय काढून टाका. अहो ते असतं एका एकाचं, आणि काय विसरून जाईन आज नाव देतो.
हा माझं तीच म्हणणं आहे, हिनी तेच करावं. चल जा बाबा, निघ बाबा तू इथून. काय दारात आला एवढं म्हणलं, विषय संपला. ऐकलं का आता?
आणि त्याच्यामुळे तुम्ही कशाला त्रास करून घेताय स्वतःला? हे बघा, डोक्यातनं त्याचा विषय काढून घ्या आणि तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या, नाहीतर तुमचं नुकसान होईल त्यात.
अजून काय व्हायचं राहिले?
अहो तुम्ही तुमचं जाऊ द्या, पण ह्यांचा विचार करा जरा. यांनी काय करायचं? अहो चांगला माणूस आहे म्हणून ऐकून तरी घेत बसलाय, एखाद्याने काय केलं असतं? जाऊ द्या आता, तुम्ही थोडं सामंजस्यपणाने घ्या.
आता सांग डॉक्टरांना, आता नाही व्हायचं काहीतरी सांग.
नाही होणार. त्याने ऐकलं तर नाही होणार,
त्यांनी का आता ऐकलं की
म्हणजे नाही वागणार तसं परत तो, मला असं वाटतंय.
चालेल. हा नाही ऐकायचं, सगळं फॉर्मॅट केले तिचे फोटो फिटोन तेवढंच बघत बसत असेल, त्याच्यामुळे त्रास होतोय.
आणि तुम्ही पण थोडं आपलं संयमाने घ्या.
मग अजून काय घ्यायचं राहिले त्याला? तीच सांगायला लिकरू होतं आलं तरी ते अजून मागच पळत होतं.
नाही चूक त्याची, आता ह्यांची काय चूक आहे का?
जाऊ दे आता मग. येऊ का?
जाऊ द्या, तुम्ही काय काळजी करू नका. हां ठीक आहे.
त्या गोळ्या द्या तेवढ्या.
हां देतो, मी पाठवून देतो.
आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, मी मेडिकलमधून घेतो.
हां ठीक आहे.